तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. निधीच्या कात्रीत अडकून पडला फळपीक विमा, शेतकरी अडचणीत, विमा प्रतिनिधींना गळ. यवतमाळ जिल्ह्यात एक पॉईंट पंच्याहत्तर लाख हेक्टर पिकांना तडाखा. तीन महिन्यातील पावसाचा कहर, प्रचंड पावसाने जनजीवन विस्कळीत. एक हजार तीनशे अडतीस घरे व गोठ्यांची पडझड झाली, तर एकशे चार महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद. कृषी यांत्रिकीकरणाचे ऑगस्ट अखेर चौऱ्याहत्तर पॉईंट पंचेचाळीस कोटींचे वाटप, अकरा हजार चारशे एकवीस लाभार्थी शेतकऱ्यांचा समावेश. यांत्रिकीकरण योजनेस चारशे नव्वद कोटींचे अनुदान मंजूर. नांदेड जिल्ह्यात पाऊस थांबला पण अश्रुधारा थांबेनात. साडेचार लाख शेतकऱ्यांना बसला अतिवृष्टीचा फटका. भंडारा जिल्ह्यात शहाऐंशी हजार हेक्टर क्षेत्राला विमा कवच, एक लाख शेतकऱ्यांचा समावेश. गतवर्षीची नुकसान भरपाई मिळालीच नाही, शेतकऱ्यांची उदासीनता. अमरावती विभागात कर्ज वाटपाचे उद्दिष्ट पंच्याऐंशी टक्क्यांवर थांबले. पंचवीस दिवसात उर्वरित उद्दिष्ट पूर्ण होण्याची शक्यता मावळली. मुदत तीस सप्टेंबर. रब्बीसाठी पाचशे कोटींचे उद्दिष्ट. जळकोट तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करा, हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान देण्याची शिवसेनेची मागणी. जामखेड विभागात उडदाच्या शेतीमुळे शेतकरी होणार मालामाल. डी you one या उडीद वाणामुळे साधली जाणार किमया, तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. मांजरा धरणात एकाहत्तर पॉईंट सहासष्ट टक्के उपयुक्त जलसाठा, शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लागला. धाराशिवमधील शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी, अतिवृष्टीमुळे शेकडो हेक्टर पिके पाण्याखाली गेल्याने नुकसान. राज्यात अनेक भागात सध्या पावसाचा जोर कमी झाला आहे. मराठवाड्यात चार ते पाच दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाले. धाराशिव तालुक्यात देखील खरीप पिकांचे नुकसान झाले. वर्धा जिल्ह्यात कपाशीवर वाढला मर रोगाचा प्रादुर्भाव. भर हंगामात शेतकऱ्यांची चिंता वाढली. पात्या फुलांसह बोंडाची गळती सुरू. मर रोगावर उपाययोजनेची आवश्यकता. विनाअट शेतकऱ्यांना पीक विमा देण्याची मागणी, संभाजी ब्रिगेडचे निवेदन. यवतमाळ जिल्ह्यात पिकाची नासाडी, शेतकरी हवालदिल. कपाशीची बोंडे सडण्याच्या मार्गावर, सोयाबीन पडले पिवळे, अद्यापही मदत नाही. खरीप काढणी व मळणीसाठी पावसाच्या उघडीपीची प्रतीक्षा, गोटखिंडी परिसरातील स्थिती.
श्रीरामपूर बाजार समितीत कांदा चार हजार एकशे चाळीस रुपये. श्रीरामपूर येथील बाजार समितीच्या कांदा मार्केटमध्ये शुक्रवारी बारा हजार कांदा गोण्यांची आवक होती. मोकळा कांदा लिलाव पद्धतीमध्ये त्र्याहत्तर वाहनातून आवक झाली. उच्च प्रतीच्या कांद्यात सर्वाधिक चार हजार एकशे चाळीस रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. चाळीस कोटी पंधरा लाख रुपये जमा. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती प्रोत्साहन योजना. दैनिक सकाळचे वृत्त खरे ठरले. बाबुळगाव परिसरात सोयाबीनचे नुकसान. संततधार पावसामुळे शेतकरी अडचणीत. नुकसान भरपाईची शासनाकडे मागणी. विहीर दुरुस्तीसाठी मिळणार पन्नास हजार तीनशे छत्तीस शेतकऱ्यांनी केला अर्ज. अमरावतीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा लाभ. जळगाव जिल्ह्यात फुलांचा बाजार अचानक तेजीत. झेंडू थेट एकशे पन्नास रुपयांवर. पावसामुळे आवक कमी, बाप्पांसाठी हार आणि फुलांना मागणी वाढली. बुलढाणा जिल्ह्यात क्रॉप सर्वेक्षणात पिकांची नोंद करा, अन्यथा मदत विसरा. बुलढाणा तालुक्यातील सर्व गावात डिजिटल क्रॉप सर्वेक्षण मोहीम. पिंपळगावात सुमारे चाळीस एकर क्षेत्र पाण्याखाली, खरीपासाठी पिकांचे नुकसान. पिंपळगाव परिसरात पाण्याचा निचरा होत नसल्याने सुमारे चाळीस एकर क्षेत्र पाण्याखाली गेले आहे. त्यामुळे खरीपातील पिकांचे शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. ऊस दराबाबत भीमाशंकर नेहमीच अव्वल, कारखान्याचे अध्यक्ष बाळासाहेब बेंडे यांची माहिती. इथेनॉल प्रकल्पामुळे जादा दर देणे शक्य. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पावणे दोन लाख हेक्टरवरील पिकांना फटका. अतिवृष्टीमुळे तेहतीस टक्क्यांपेक्षा अधिक नुकसान. दोन तीन दिवसात पंचनामे होणार. परिपत्रकानुसार मदतीचे वाटप. लाडक्या बहिणीच्या खात्यातून निधीची कपात. सेंट्रल बँक ऑफ इंडियाचा असाही प्रताप. तेल्हारा येथील शाखेत सावळा गोंधळ. तुर्तास अन्नत्याग आंदोलन स्थगित, पण बारा सप्टेंबरला आक्रमक पवित्रा घेऊ, तुपकरांचा सरकारला इशारा. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी सोयाबीन आणि कापसाला योग्य दर मिळण्याबरोबरच इतर मागण्यांसाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. पण आता राज्य सरकारने त्यांना बैठकीचे निमंत्रण दिले असून शेतकऱ्यांच्या प्रश्नावर चर्चा करण्याची तयारी सरकारने दाखवली आहे. ग्रामपंचायतीमध्ये योजना दूत करणार योजनांचा जागर. अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध. दरमहा मिळणार दहा हजार. परभणी जिल्ह्यात शेळी, गाय अन म्हैस घेण्यासाठी मिळणार आठ लाख रुपयांचं कर्ज.
हिंगोली जिल्ह्यात दीड लाखावर शेतकऱ्यांनी केली मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी. मदत व शासकीय योजनांसाठी आवश्यक एक लाख साठ हजार शेतकऱ्यांची नोंदणी. खानदेशात खंडित वीज पुरवठ्याने शेतकरी मेटाकुटीस. खानदेशात ग्रामीण भागात वीज पुरवठा सुरळीत नाही. शेतीपंपाचा वीज पुरवठा वारंवार खंडित होत असून पंप नादुरुस्त होत आहेत. तेल्हारा तालुक्यात एकतीस हजार एकशे पन्नास हेक्टर क्षेत्र बाधित. सर्वेक्षणाच्या मंजुरीसाठी तहसीलदारांकडून जिल्हाधिकाऱ्यांकडे अहवाल सादर. अकोला जिल्ह्यात सोयाबीनला शेंगा नाही, कपाशी वाढेना, शेतकरी हतबल. जिल्ह्यामध्ये ओल्या दुष्काळाचे सावट, शेतांमध्ये पाणीच पाणी. खरीपातील पिके पिवळी पडली, तणही वाढले, फवारणीचा फायदा होईना. मागण्या बेदखल केल्याच्या निषेधात आता सोमवारपासून अन्नत्याग. सोयाबीनची खरेदी नाफेडमार्फत सुरू केली जावी या प्रमुख मागणीत शेतकऱ्यांनी तीन दिवसापासून मूर्तिजापूर येथे साखळी उपोषण सुरू केले आहे. कालवा परिसरातील विहिरी कोरड्या, शेतकरी अस्वस्थ. दरसवाडी डोंगरगाव कालवा ओहोळ एकीकडे अन गेट दुसरीकडे. ओहोळ सोडून भलत्याच ठिकाणी गेट. नांदगावला पाचशे एकोणसाठ मिलीमीटर पाऊस, खरीपात संजीवनी. रिमझिम पावसाने विहिरींना पाणी नाही, नदी नाले कोरडे ठाक. वाशिम जिल्ह्यात सात हजार शेतकऱ्यांची नैसर्गिक शेतीला पसंती. सतरा हजार एकरवर दर्जेदार पिकांचे उत्पादन. पीक विमा कंपनीकडे नुकसानीच्या बारा हजार तक्रारी. सोलापूर जिल्ह्यात मागच्या आठवड्यात सलगपणे एकतीस ऑगस्ट, एक आणि दोन सप्टेंबर असे तीन दिवस पावसाने जोरदार हजेरी लावली. उत्सवात फुलांचे दर तिप्पट, उलाढाल दुप्पट. आवक पन्नास टक्के घटली, पावसामुळे फुलांचे मोठे नुकसान. पंचनामे नको, सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये विमा अग्रिम द्यावा. युवा शेतकरी संघर्ष समितीने घनसावंगी तहसील कार्यालयावर काढला कानठळी मोर्चा. परदेशात होणारी मोसंबीची निर्यात ठप्प, फळगळती थांबेना. आजही देशातील विविध राज्यात जालन्याच्या मोसंबीचा डंका कायम. जिल्ह्यातून मोसंबी जाते ठिकठिकाणी. शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा तीन हजार रुपये पेन्शन देणार. पीएम किसान मानधन योजना नेमकी काय? पीएम किसान मानधन योजनेद्वारे शेतकऱ्यांना केंद्र सरकार दरमहा तीन हजार रुपये पेन्शन देणार आहे. यासाठी शेतकऱ्यांना पंचावन्न ते दोनशे रुपयांचा प्रीमियम भरावा लागेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.